ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपा शिवसेना युतीची वरिष्ठ स्तरावरती अजून बोलणी पूर्ण होत नसल्याने निवडणुकीचे अर्ज दाखल करण्यासाठी अवघे पाच दिवस उरले असताना अजून कार्यकर्त्यांमध्ये ठाण्यात युती होईल की नाही अशी घालमेल आहे. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढल्याने कळव्यातील भाजपाने एक पाऊल पुढे टाकून कळवा खारेगाव कळवा पूर्वमधील भाजपाच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी कळवा खारेगाव विटावामधील प्रभाग क्रमांक नऊ, तेवीस, चोवीस व पंचवीस या चार प्रभागामध्ये प्रचाराचा नारळ फोडला आहे. ठाणे महापालिकेत भाजप शिवसेना पक्षाची युती होण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. यासाठीच युतीच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा सुरू आहे. मात्र कळव्यात युती होण्यासाठी कळव्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी नुकताच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची डोंबिवली येथे भेट घेतली, तर गणेश नाईक यांची नवी मुंबई येथे भेट घेऊन त्यांना पत्र दिलंय की युतीमध्ये पन्नास टक्के जागा देण्याची मागणी केली आहे. युतीत जागा न दिल्यास स्वतंत्र लढण्याची तयारी केली असल्याचं देखील वरिष्ठांना त्यांनी सांगितलं आहे. त्या अनुषंगाने आज प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. गेल्या लोक गेल्या लोकसभेमध्ये विधानसभेत गेल्या लोकसभेमध्ये व विधानसभेमध्ये भाजपाने प्रचारात शिवसेनेला खांद्याला खांदा लावून मदत केली आहे. तसेच गेल्या काही वर्षात भाजपाचे जवळपास सोळा हजार सदस्य या परिसरामध्ये झाले आहेत. माली मागील निवडणुकीत भाजपाचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावरती होते. मागील काही निवडणुकीत भाजपाचे कळव्यातून दोन उपमहापौर होऊन गेले आहेत. केंद्रात व राज्यात भाजपाची सत्ता असल्याने विकास कामांसाठी कळव्यामध्ये भाजपाची सत्ता हवी अशी येथील नागरिकांची मागणी विचारात घेऊन भाजपाची कळव्यात हक्काची मतं असल्याने समान जागेचा अधिकारातून भाजपाने नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी कळव्यात आम्हाला पन्नास टक्के जागा मिळाव्यात, अन्यथा आम्ही स्वतंत्र लढू असा इशारा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. यावेळी अध्यक्ष कृष्णा यादव, तेजस मोरे, इतर पदाधिकारी मनोहर सुखदारे, प्रशांत पवार, प्रशांत तलवडेकर, नीता पाटील, हर्षला बुबेरा, सुदर्शन साळवी, मनोज साळवी, अनंत पाटील, जगदीश गौरी, दीनानाथ पांडे, कमलाकर वरबडे, राजन पाटील, ओम जयस्वाल, अरविंद कलवार, हनुमंत शिघे, बळीराम भोंडेकर, लक्ष्मीकांत यादव, नरेश पवार, ज्ञानेश्वर जमदाडे, दीपिका क्षीरसागर, सुरेश शेवाळे कार्यकर्ते उपस्थित होते.
ठाणे शहर मंडळ अध्यक्षांचा आमचं पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे आणि त्याची लवकरच आम्ही बातमी लावणार आहे. पण आत्ता सध्या आम्ही त्याच्यावर काही बोलणार नाही, कारण की वरिष्ठ आम्हाला बोललेत की अजूनपर्यंत युतीची चर्चा चालू आहे. युतीच्या चर्चेवर आपण विश्वास आहे आम्हाला साहेबांवर की आम्हाला न्याय भेटेल, म्हणून ठाणे शहर मंडळ आम्ही त्यासाठी थांबलेलो.
महायुतीमधीलच राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्यांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे. योग्य तो मान सन्मान त्यांना मिळत नसल्यामुळे योग्य तो मान सन्मान भाजपला देखील मिळाला नाही, तर एकला चलोचा नारा तुमचा देखील असेल का?
नाही, आम्ही मगाशीच बोललो, आमचा पक्ष संघटना आणि कार्यकर्ते जीवावर चालतो आणि पक्ष हा कोणाच्या वैयक्तिक नाही आमचा, हा संघटना आणि कार्यकर्ता आहे. म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारचा आम्ही तुम्हाला सांगणार नाही, कारण की वरिष्ठांनी अजून आम्हाला सांगितलं की आम्ही पन्नास टक्के मागणार, शंभर टक्के, आणि एकला चलो हा कुठलाही नारा नाही. आमच्या पक्षाविरुद्ध कुठलीही भूमिका नाही. पक्ष हा आमचा, आम्ही जन्मच आमचा पक्षात झालेला आहे, आम्ही पक्षाविरोधात कुठली भूमिका घेणार नाही.
तर मागणी मान्य झाली नाही तर यु- युतीचा काम करणार, तरी पण अ, भाजपचे कार्यकर्ते जर मागणी मान्य झाली नाही तर?
बघा, हा, हं. बघा, भाजपचे कार्यकर्ते एकनिष्ठ आहेत, हे राष्ट्रहिताचं साठी काम करतात आहे. कुठल्या प्रकारचं आमच्यावर अन्याय होणार नाही हे वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. जरी तुम्ही म्हणत असाल, तुम्हाला नाही वाटत, युतीमध्ये आम्ही लढणार आहोत आणि युतीमध्ये आम्हाला सीट शंभर टक्के सोडतील हे वरिष्ठ. एकला चलोचा हा नारा कुठल्याही प्रकारचा नाही आमच्याकडे. आम्ही पक्षाचीच भूमिका घेऊन चालणार आहे. आमच्या संघटनेवर पक्ष चालतो आणि आम्ही पक्षावर जी भूमिका घेईल ते आम्ही मान्य करू.
युती महापालिकेत युती झाली नाही, महापालिका युती झाली नाही तर.
हम्म.